मिरजेतील सतार आणि तानपुरा या तंतुवाद्याला तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी जी आय उत्पादनांचे प्रमाणपत्र प्रदान समारंभ. महाराष्ट्र राज्य सहकारी bank M S T C B आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित डी सी सी बीच्या सीईओंच्या परिषदेत भौगोलिक संकेत प्रमाणपत्र प्रदान समारंभासाठी मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आणि सोलट्यून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनीला आमंत्रित करण्यात आलं आहे. या समारंभाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी एम एस टी सी बी प्रशासकीय कार्यालय, वाशी येथे होणार आहे. याची माहिती मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे चेअरमॅन मोहसिन मिरजकर व सोलट्यून म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचे प्रोड्युसर कंपनीचे चेअरमॅन मुबीन मिरजकर, अल्ताफ पिरजादे यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.